राज्यातील I A S I P S मध्ये भीतीचं वातावरण आहे असा दावा पटोलेंनी केला. तुकाराम मुंढेंना निलंबित करण्याची मागणी भाजपचे आमदार कृष्णा खोपडेंनी केली. तुकाराम मुंढे नागपुरात महापालिकेचे आयुक्त असताना त्यांनी कोणतेही अधिकार नसताना स्मार्ट सिटी प्रकल्पाचा प्रभार नियमबाह्य पद्धतीनं आपल्याकडे घेतला होता असा आरोप भाजपनं केला आहे.
Tuckaram Munde यांनी त्या काळामध्ये स्मार्ट सिटीचा त्यांना मुळातच अधिकार नव्हता, परंतु कंत्राटदाराले वीस कोटीच्या चेकवर त्यांनी स्वतः सही केली आणि म्हणून आम्ही विधानसभेमध्ये मी आणि प्रवीण दटके यांनी आम्ही लक्षवेधी सबमिट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुकाराम मुंढे यांना ताबडतोब ड-, सस्पेंड करावं आणि मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती त्या ठिकाणी गठीत करावी अशा प्रकारची आमची मागणी राहणार आहे.
तुकाराम मुंढेची कमिटी पार्थ पवाराच्या याच्यामध्ये बसवा असं आम्ही मागणी केली. आता तुकाराम मुंढेचं नाव काय आम्ही घेतलं तर त्याच्यावरच भ्रष्टाचाराचे आरोप लावून टाकले. I A S I P S या अधिकाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण, सरकारचं ऐकलं नाही, आमच्यावर खोट्या इन्क्वायऱ्या करतात, चौकशा लावतात. त्यामुळे जे काय करायचं असेल तर करा, कुठं सह्या पाहिजे तिथं करा.